अरे बोल की, पेपर कुठला पेपर आहे आज? का माहित नाही, कशाला आलायस कॉलेजला?
बॅगचा पेपर आहे ना सुमित.
कशा हो, मला आता बाहेर पेपर देऊन कसं गेला विचारतो. बाबा पेपर कसा गेला रे? अरे सांग की, अरे पेपर कसा गेला?
काय मारणार रे बाबा?
काय म्हणजे काय?
अरे युट्यूबर म्हणा रे, किल्ली घालून बसला, किल्ली घालून.
सापडलं सापडलं.
नमस्कार कोल्हापूरकर, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा स्वागत करतो. तर आज मी कामावर जरा सुट्टी घेतली, म्हणजे आज हाफ डे करणार आहे, कारण आज माझा कॉलेजमध्ये पेपर आहे. आज आमचा इंग्लिशचा पेपर आहे आणि ते पेपरसाठी मी चाललो आहे आता कॉलेजमध्ये. आज मी एक ब्लॉग तयार करणार आहे आपल्या कॉलेजमध्ये, तुम्हाला दाखवणार आहे. आणि आवडल्यासोबत चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. चला आपण ब्लॉग हा पूर्ण बघा. तर भावानं आलो आता कॉलेजमध्ये आणि बाकी पोरं बी आलेले आहेत. आता थोड्याच वेळामध्ये परीक्षा सुरू होणार आहे आमचं. आणि काही मुलं आल्यात, काय अभ्याससुद्धा केलेला नाही. तुला तुम्हाला दाखवतो जरा. तर हे आमच्या कॉलेजमध्ये अतिशय शहाणा मुलगा आहे, बघा चालायला लागला आहे. वर्गातला सगळ्यात हुशार टॉपचा विद्यार्थी, काय म्हणलं टॉपचा विद्यार्थी, सगळ्यात हुशार आहे. आज आलाय कॉलेजला.
खूप वर्ष
काय पेपरला काय वाटलं तुला?
लवड्या
बोल की, अरे बोल की, पेपर कुठला पेपर आहे आज?
का माहित नाही.
काय माहित नाही, कशाला आलायस कॉलेजला?
बॅगचा पेपर आहे ना सुमित. सुमित इकडे.
कशाला आलायस कॉलेजला? अरे कशाला आलायस रे कॉलेजला? भावानो आता पेपर देऊन आम्ही बाहेर आलोय, पण पेपर कसा गेला एकदम बेकार, एकदम असा अवघड पेपर गेला, काहीच कळालं नाही आम्हाला. आणि पेपरमध्ये आम्ही काही लिहिलेलं नाही आहे. आणि बघा आम्ही लवकर बाहेर आलोय पेपरमधनं, सुम्या, मी, ओम्या वगैरे. आता कॉलेजच्या आम्ही वरांड्यात फिरायला लागलोय. पेपर एकदम अवघड गेला, आम्हाला काहीच आम्ही अभ्यास केला नव्हता. आता पेपर सुटेल का नाही हे पण आम्हाला कळलं नाही, पास होण्याची शक्यताच नाहीच आहे. बघूया काय होतं, चला पुढं. तर हे बघा सगळी पोरं वरती आहेत, आम्ही लवकर खाली आलेलो आमचा पेपर झाल्यामुळे.
ही चिठ्ठी घेऊन बसल्या, आम्हाला वाटलं अभ्यास करते चुत्या लावड्या.
पेपर आम्ही एवढा लिहिलेला नाही.
कोण हुशार आहे ना?
हा आमचा शाहू कॉलेज आहे कदमवाडी रोडला, खूप सुंदर असं कॉलेज आहे बघा.
लवड्या.
सर्व प्रकारचे सोय वगैरे आपल्याला मिळतात. आणि हा बास्केट ग्राउंड आहे मोठा.
गोपळा गेलो नो जे येत नाही.
अरे बघ बघ व्हिडिओ करायला लागलोय मी. हो मला आता बाहेर पेपर देऊन कसं गेला विचारतो. बाबा पेपर कसा गेला रे? अरे सांग की, अरे पेपर कसा गेला?
काय मारणार रे बाबा?
काय म्हणजे काय लिहिलं सेम का पेपरमध्ये? ही दोघं शिरोलीमध्ये राहते, शिरोलीमध्ये आलात पेपर लिहायला. पेपर कसा गेला यांचा विचारा. कसा गेला बाबा पेपर?
एक नंबर बाबा.
कसा गेला? लिहिलास का नाही पेपर?
ऑल बॅग आहे दुपारी पेपर.
अरे युट्यूबर म्हणा रे, किल्ली घालून बसला, किल्ली घालून.
सापडलं सापडलं. सापडलं सापडलं.
कॉलेजमधले भावी टॉपर विद्यार्थी रणजित दादा यांनी इथं आलेले आहेत.
मी आलोय, मी आलेलो नाही रे, मी अगोदरपासूनच येत आहे.
केव्हा आलाय?
लक्षात ठेवा.
संध्याकाळी व्हिडिओ येते. बोला की काय तर.
तुमचे
सध्या काय शिकताय?
BA third year.
करायला काय ना.
आणि सुम्या बघायला पा लागला यो. वर्षातनं एकदा कॉलेजला येणारा पोरग आणि याला डेंग्यूचा टेस्ट करायचा आहे, याला ताप आणि सर्दी थांबणं झालाय.